नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. आज तुमच्यासाठी एका नवीन भरतीची जाहिरात घेऊन आलेलो आहे. ती जाहिरात आपण आज संपूर्ण डिटेल बघणार आहोत. रयत शिक्षण संस्थेतर्फे भरती निघाली आहे. जवळजवळ पाचशे पदांसाठी भरती निघाली आहे. हा आकडा काही कन्फर्म नाही आहे, जास्त देखील पदं असू शकतात. तेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण व्हिडिओत पुढे जाण्यापूर्वी आमचं चॅनल Study With Ketki हे नवीन चॅनल आम्ही सुरू केलं आहे. तुम्ही जर M P S C किंवा सरळ सेवा भरतीची तयारी करत असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एम पी एस सीचे जे काही महत्त्वाचे टॉपिक्स आहे ते सगळे तुमचे यात कव्हर होऊन जाणार आहे. सरळ सेवा भरतीचे ते पण सर्व टॉपिक्स यात तुमचे कव्हर होऊन जातील. तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी ट्रिक्स देखील आहे, त्यामुळे तुम्हाला तुमच्या स्टडीमध्ये नक्कीच हेल्प होईल. त्यासाठी तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब करण्यासाठी काय करायचे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल या चॅनलची, त्यावर क्लिक करून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि इथे बघा तुम्हाला हे बेल आयकॉन दिसत असेल, हे देखील प्रेस करून ठेवा, म्हणजे तुम्हाला आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिला भेटेल. तर चला आता जास्त वेळ वाया न घालवता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. तर सर्वात पहिले इथे बघा रयत शिक्षण संस्थेतर्फे ही भरती निघालेली आहे. तर हे बघा कर्मवीर भाऊराव पाटील या विद्यापीठात ही भरती निघालेली आहे. इथे तुम्हाला खाली ग्रँटेबल पोस्ट दिसत असतील, इथे तुम्हाला विषय दिलेले आहे आणि इथे तुम्हाला किती पद आहे ते दिलेले आहे. म्हणजेच काय, तर ही शिक्षक पदाची भरती आहे. इथे बघा हे जे काही सब्जेक्ट दिले या सब्जेक्टचे जे काही टीचर्स आहेत त्याच्यासाठी ही भरती निघालेली आहे. तुम्हाला समोर पदं पण दिसतील, एक ग्रँटेबल पोस्ट आहे. त्यानंतर इथे खाली आल्यावर टोटल पदं किती आहे ते तुम्हाला इथे दिसतील. त्यातच खाली आलं तर इथे काही अटी शर्ती दिलेल्या आहे, त्या एकदा तुम्ही वाचून घ्या. ह्या ज्या काही सगळ्या पी डी एफ आहे याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून या पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि नीट एकदा बघून घ्या अप्लाय करण्यापूर्वी. तर आता इथे खाली आल्यानंतर इथे बघा तुम्हाला नॉन ग्रँटेबल पोस्ट दिसतील. त्या पोस्ट कोणत्या सब्जेक्टसाठी आहे आणि किती पोस्ट आहे हे पण तुम्हाला इथे दिसेल. पूर्ण इथे तुम्हाला दिसून जाईल कोणकोणत्या सब्जेक्टसाठी पोस्ट आहे आणि याचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असणार आहे. तर क्वालिफिकेशन जे कोणी शिक्षक भरतीसाठी तयारी करत असेल त्यांना माहितीच असेल एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागतं. नेट सेट, तुमचं जर पी एच डी झालेलं असेल, तुमचं मास्टर झालेलं असेल या सब्जेक्टमध्ये तर तुम्ही इथे नक्कीच अप्लाय करू शकता. आणि अजून एक म्हणजे तर इथे खाली आलं तर इथे बघा तुम्हाला नोट दिलेले आहे. नोट्स म्हणजे काय, अटी शर्ती त्या काय दिलेलं आहे, तुमचं क्वालिफिकेशन काय पाहिजे. इथे बघा as per rule prescribe by U G C, म्हणजे यू जी सीच्या नियमानुसार तुमचं क्वालिफिकेशन पाहिजे. तुमची जी काही पे स्केल आहे ती तुमची इंटरव्ह्यूच्या वेळेस तुमचं डिस्कशन होईल त्यावेळेस ठरवली जाईल. त्याच्यानंतर इथे बघा तुम्हाला इंटरव्ह्यू होणार आहे, तुमची डायरेक्ट इंटरव्ह्यू असणार आहे. इथे काही कोणती एक्झाम वगैरे नाही आहे. पण त्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे आणि त्या फॉर्मची प्रिंट तुम्हाला घेऊन जायची आहे. इथे बघा त्यांनी सांगितलं आहे झेरॉक्स न्यायची त्या फॉर्मची आणि तुम्हाला डॉक्युमेंट्स पण न्यायचे आहे. कोणकोणते डॉक्युमेंट्स न्यायचे ते इथे त्यांनी दिलेले आहे सर्व. त्यानंतर इथे बघा इंटरव्ह्यूला जाताना तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट देखील न्यायचे. हे सगळे जे काही नियम आहे हे तुम्ही एकदा जाताना वाचून घ्या. त्यानंतर इथे खाली आलो तर इथे बघा, ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म कसा भरायचा ते त्यांनी इथे सांगितलेलं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरायची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही हा फॉर्म भरून घ्या आणि त्याची एक प्रिंट काढून घ्या. त्यानंतर इथे खाली आलं तर इथे बघा, तर तुमचा इंटरव्ह्यूचा जो काही शेड्यूल आहे ते इथे तुम्हाला दिलेलं आहे. इथे बघा, ग्रँटेबल पोस्ट दिलं आहे, non grantable post, bi vocational post, इथे ते पोस्टचं डिटेल दिलेले आहे. त्यानंतर इथे कोणकोणते सब्जेक्ट आहे हे तुम्हाला इथे दिलेलं आहे. त्यानंतर तुमचं इंटरव्ह्यूचं प्लेस काय आहे ते इथे तुम्हाला दिलेलं आहे. इंटरव्ह्यू कधी होणार आहे त्याची पण इथे तुम्हाला डेट दिलेली आहे. तीन तारखेला तुमचा इंटरव्ह्यू असेल, टायमिंग पण दिलेला आहे. त्यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म कधीपर्यंत भरायचे, तेवीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत भरायचे. अशा प्रकारे हा फॉर्म तुम्ही भरून घ्यायचा आणि या टायमाला तुम्ही इथे जायचं आहे तुमच्या इंटरव्ह्यूसाठी. आता जे कोणी इलिजिबल आहे त्यांनी हा फॉर्म नक्कीच भरा. त्यानंतर इथे खाली आलं तर तुम्हाला पूर्ण इथे दिसेल कोणकोणत्या पोस्ट आहे, कोणकोणत्या सब्जेक्ट आहे, त्याचं ठिकाण काय असणार आहे इंटरव्ह्यूचं, सर्व इथे दिलेलं आहे. त्यानंतर इथे काही टर्म्स अँड कंडिशन पण दिलं आहे, त्या पण एकदा तुम्ही वाचून घ्या. तर अशा प्रकारे ही एक जाहिरात होती. अजून एक दुसरी जाहिरात आहे ती पण आपण बघणार आहोत. आता ही जी जाहिरात होती तर ही जाहिरात होती कर्मवीर भाऊराव पाटील या विद्यापीठाची. तर अजून एक रयत शिक्षण संस्थेतर्फेच जाहिरात निघाली आहे, पण ती जाहिरात शिवाजी विद्यापीठाची आहे. त्यात इथे बघा तुम्हाला ग्रँटेबल पोस्ट दिसत असतील, त्या पोस्ट इथे तुम्हाला दिलेल्या आहे. पोस्ट किती आहे ते तुम्हाला इथे दिलेले आहे, पद किती ते दिलेले आहे, कोणत्या सब्जेक्टसाठी ते पण इथे तुम्हाला दिलेले आहे सब्जेक्ट. त्यानंतर इथे खाली आलं तर इथे बघा जवळजवळ चारशे पदांसाठी ही भरती आहे. त्यानंतर इथे खाली आलं सेम अटी व शर्ती दिलेल्या आहेत, त्या पण एकदा तुम्ही वाचून घ्या. त्यानंतर इथे बघा नॉन ग्रँटेबल पोस्टसाठी देखील इथे भरती निघालेली आहे. कोणकोणते सब्जेक्ट आहे ते दिलं आहे, पोस्ट किती आहे ते पण इथे दिलेले आहे. इथे बघा खाली आलं तर तुम्हाला संपूर्ण पोस्ट दिसून जातील. त्यानंतर इथे बाय वोकेशनल पोस्ट पण दिलेलं आहे, काय काय क्वालिफिकेशन लागतं ते पण दिलेले आहे. आपण जे मागे क्वालिफिकेशन बघितलं सेम तेच इथे लागणार आहे. त्यानंतर इथे खाली आलं तर इथे या नोट्स दिलेलं आहे, सेम इन्फॉर्मेशन दिलेले आहे. आपण जी मागच्या जाहिरातीत बघितली ती सेम आहे, पण जर तुम्ही एकदा अप्लाय करत असाल तर तुम्ही ह्या नोट्स नक्कीच वाचून घ्या. त्यानंतर इथे खाली आलं तर ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म कसा भरायचा आहे ते मी सांगितलं तुम्हाला, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही आधी रजिस्ट्रेशन करून घ्या आणि नंतर फॉर्म पूर्णपणे भरून घ्या. त्यानंतर इथे खाली आलं तर सेम डेट आहे, तेवीस तारखेला सुरुवात होणार आहे, तीस तारखेपर्यंत भरायचं आहे तुम्हाला. त्यानंतर इथे बघा इंटरव्ह्यू कधी होणार आहे तुमची, तीन तारखेला होणार आहे. इथे सेम दिलेलं आहे, ग्रँटेबल आहे का नॉन ग्रँटेबल आहे, बाय वोकेशनल आहे, कोणत्या पोस्ट ते इथे दिलेले आहे. त्यानंतर इथे बघा इथे तुम्हाला सब्जेक्ट दिले, कुठे होणार आहे तुमची इंटरव्ह्यू त्याचं ठिकाण तुम्हाला इथे दिलेलं आहे. अशा प्रकारे ही सर्व इन्फॉर्मेशन तुम्ही एकदा वाचून घ्यायची आहे.
त्यानंतर इथे खाली आलं तर या टर्म्स अँड कंडिशन पण तुम्ही एकदा वाचून घ्यायचे आहे. तुम्हाला प्रिंट कॉपी न्यायची आहे ॲप्लिकेशन फॉर्मची. मी मगाशीच बोललो तसं फॉर्म भरल्यावर तुम्ही एकदा ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंटआउट काढून ठेवा. ही सर्व इन्फॉर्मेशन एकदा तुम्ही अप्लाय करण्याच्या पूर्वी वाचून घ्या आणि मगच अप्लाय करा. तर अशा प्रकारे आजच्या या पोस्ट होत्या. तर जे कोणी इलिजिबल असतील, जे कोणी शिक्षक भरतीची तयारी करत असेल त्यांनी हा फॉर्म नक्कीच भरा. तर अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण रयत शिक्षण संस्थेची ही जाहिरात बघितली. दोन जाहिराती होत्या, दोन विद्यापीठांच्या होत्या. जे कोणी तुमचे मित्रमैत्रीण असतील त्यांच्यापर्यंत नक्की पोचवा. जे कोणी इलिजिबल असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व अपडेट मी चॅनलवर देत असतो. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आमचं जे काही Study With Ketki हे चॅनल आहे त्या चॅनलला देखील तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. सर्व काही तुमचं स्टडी मटेरियल तुम्हाला तिथे भेटून जाईल. जे कोणी खरंच M P S C किंवा saral seva bhartiची सिरियस तयारी करत असतील त्यांनी नक्की एकदा त्या चॅनलला व्हिजिट करा. तुमच्या ज्या काही क्युरी असतील त्या नक्कीच त्या चॅनलवर रिझॉल्व्ह होऊन जातील. त्या चॅनलला एकदा तुम्ही सबस्क्राईब करून आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. आणि या जाहिराती संदर्भात काहीही अडचण असेल ती तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.